बार्शी तालुक्यातील उक्कडगाव परिसरात वाघ बिबट्याबरोबरच गेल्या काही महिन्यापासून एका माकडानं उच्छाद मांडलाय. वन विभागाकडे काही महिन्यांपूर्वी निवेदन देऊनही कारवाई होत नसल्याचा आरोप होतोय. उक्कडगाव येथे सदर उपद्रवी माकड दिवसा थेट घरांमध्ये शिरून अन्नधान्याची नासधूस करताय. घरातील दूध, दुधाचे कॅन, गहू, ज्वारी आदीचं नुकसान केलं जात आहे. माकड घरात घुसून धुडगूस घालत असल्यानं महिलांना तर चक्क घर सोडून बाहेर पडावं लागतंय. शाळकरी विद्यार्थ्यांमध्येही भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या माकडानं गावातील महादेव मंदिरात व मंदिरावर धुमाकूळ घालत चक्क मंदिराचा कळसाचंही नुकसान केलंय. ग्रामपंचायतीने काही महिन्यांपूर्वीच या मोकाट माकडाला हटवण्यासाठी वन विभागाला निवेदन दिलं होतं. मात्र अद्याप कोणतीच कारवाई न झाल्यानं ग्रामस्थांचा संयम सुटलाय. डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या या गावात माकडाचा वावर सुरू झाला. सुरुवातीला नागरिकांनी धार्मिक वृत्तीनं पाहत याकडे दुर्लक्ष केलं. मात्र अलीकडं हे माकड चवताळून घरात शिरून स्वयंपाक खोलीतील अन्न सामग्री, डबे आणि अन्न साहित्याचं तोडफोड करताय. माकडाला हकलण्याचा प्रयत्न केल्यास ते थेट महिलांच्या अंगावर झेपावतंय. अनेक वेळा व्यक्तींवर हल्ले केल्याचे वृत्त आहे. माकडांनी पाच ते सहा कुत्र्यांना पकडून फिरवत आपटून ठार मारल्यामुळं गावकरीही भयभीत झालेत. घरांच्या छतावरील साहित्य, पाण्याच्या टाक्या आणि दूरचित्रवाणी उपकरणांचं मोठं नुकसान केलं जात आहे. पाईपलाईनही धोक्यात आली आहे. मुख्य चौकातील बाजारात सकाळी शेतकऱ्यांनी विक्रीसाठी आणलेले फळे, गाजर, पेरू, टोमॅटो आदींवर ते माकड भाजीपाल्याचं मोठं नुकसान करत फिरत असतं. विरोध केल्यास ते अंगावर धावून येतं. त्यामुळे शेतकरी व व्यापारी त्याला विरोध करण्याचं टाळतात.